नॅशनल हेराल्ड प्रकरणी सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्यावर आरोपपत्र दाखल केल्याच्या बातम्या तुम्ही ऐकल्याच असतील. नॅशनल हेराल्ड हा फक्त एक आर्थिक घोटाळा नाही, तर गांधी परिवाराच्या अहंकारी वंशवादी मनोवृत्तीचं उदाहरण आहे. थोडक्यात जाणून घेऊया काय आहे हे प्रकरण. यंग इंडियन प्रायव्हेट लिमिटेड या फक्त नावापुरत्या कंपनीच्या माध्यमातून, ज्यात गांधी मायलेकांचा 76% हिस्सा आहे. गांधी मायलेकांनी केवळ 50 लाख रुपयात असोसिएटेड जर्नल्स लिमिटेड या काँग्रेसशी संबंधित संस्थेची मालकी बळकावली, जी 2000 कोटी रुपयांच्या मालमत्तेची मालकी होती. 2000 कोटींची संपत्ती 50 लाखात कशी घेतली हा प्रश्न तर आहेच, पण मुळात हे 50 लाख सुद्धा या गांधी मायलेकांनी कुठून आणले? तर काँग्रेसच्या निधीतून, म्हणजेच जनतेकडून मिळालेल्या देणग्यांमधून. म्हणजे एकंदरच काँग्रेसला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठीची ही गुंतवणूक नव्हती किंवा बुडीत गेलेल्या न्यूजपेपर एजन्सीचा उद्धार करण्याचाही विचार नव्हता. हा सरळ सरळ जनतेचे पैसे लुबाडण्याचा मास्टर प्लान होता. जेव्हा हा प्रकार उघड झाला तेव्हा गांधींच्या पक्षांनी उत्तर देण्याऐवजी प्रतिकार मोर्चे काढून गोंधळ घातला आणि एका अर्थी हा प्रश्नच विचारला की आमच्या परिवारावर प्रश्नचिन्ह उपस्थितच कसं काय केलं जाऊ शकतं. 2014च्या ट्रायल कोर्टापासून ते सुप्रीम कोर्टापर्यंत आणि इन्कम टॅक्स डिपार्टमेंटपासून तर 2025 मधील ईडीच्या आरोपपत्रापर्यंत प्रत्येक संस्थेनं त्यांच्या या आर्थिक घोटाळ्याला सिद्ध केलंय. प्रचारासाठी दिलेल्या पक्षाचे पैसे हजारो कोटींच्या वैयक्तिक मालमत्ता घेण्यासाठी वापरणं, 90 कोटींचं कर्ज केवळ 50 लाखात एका खाजगी कंपनीकडे वळतं करणं आणि खोट्या देणग्या आणि बोगस उत्पन्न दाखवून ते पैसे पांढरं करणं, या सगळ्यातून हे स्पष्टपणे मनी लॉन्ड्रिंगचं प्रकरण आहे हे दिसून येतं. या प्रकरणाची ईडीनं 988 कोटी रुपयांची प्रोसीड्स ऑफ क्राईम अशी नोंद केली आहे. संपूर्ण देशाला आपली जहागीर समजणाऱ्या गोरगरीब जनतेचा कष्टाचा पैसा लुटून स्वतःच्या खाजगी मालमत्तांचं साम्राज्य उभं करणाऱ्या गांधी परिवाराला जनतेने त्यांची जागा तर दाखवून दिलीच आहे, आता कायदाही त्यांना त्यांची जागा दाखवून देणार आहे.